शुभ सकाळ. चला, आज रील बनवली सकाळी, शॉर्ट बनवली, तर तेव्हा एक गोष्ट मला आज लाग म्हणजे म्हटलं सगळेजण ते पाडव्याचा संदेश देणार, योगायोगानं समर्थांचा प्रकट दिन, आणखी पाडव्याच्या शुभेच्छा, शनी अमावस्या. तर पाडव्याच्या शुभेच्छा काय द्याव्यात, काय द्याव्यात, संदेश काय द्यावा, जनजागृती आपल्याला करायची आहे ना, मग काय करायची जनजागृती? तर माझ्या मनात आलं प्रश्न, म्हणजे असं एक अचानक कल्पना आली की एकतीस डिसेंबरला नवऱ्यांची अवस्था काय असते ना, म्हणजे आपली आपण आता मी नाही खात नॉनव्हेज, माळ आहे माझ्या गळ्यात, पण आपलं काय की बाबा करा भाकरी, करा नॉनव्हेज खावा, ते नवरे ड्रिंक करणार, आता तर काय बायका पण करतात ड्रिंक. एकतीस डिसेंबरला जी अवस्था आहे म्हणजे नवीन वर्ष, इंग्लिश नवीन वर्ष करू नये असं नाही, करा, जाणीव घ्या. आणि एकतीस डिसेंबरला अवस्था काय असते, सगळं ते निगेटिव्हिटी, नॉनव्हेज, पि पिदाड ते पि पिदाड पिलेले असतात गच्चम एकतीस डिसेंबरच्या नावाखाली. आणि ते एक वातावरण, ते एक जे काय असतं घरातलं ते एकतीस डिसेंबरला नवऱ्याची असणारी अवस्था आणि पाडवा नवीन वर्ष त्या दिवशी त्याचा असणारा रुबाब, एक मस्तपैकी छान नवीन कपडे घातलेले, नाम ओढतो आपण, त्याचा औक्षण करतो. सोबतच बघा ना, नवीन वर्ष सुरू करताना कशी त्याच्यात एक मानसिकता कशी कडू पण खायला लावतात, प्रतिकार क्षमता त्याच्यात वाढतेच. पण मी असा अर्थ काढते की कडू आणि गोड ह्या दोन्हींचाही गोष्टी येणार आहेत, तर नवीन वर्षात दोन्हीची तयारी ठेवावी. आधी कडू खा आणि नंतर गोड खाण्याला गोडच आहे आणि त्या दोन्ही तब्येतीसाठी चांगला आहे. असं जणू काय पाडवा तर शिकवण्यासाठीच तो पाडवा केलाय असं की असं अर्थ काढायचा. आणि नवीन वर्षात म्हणजे पाडव्याचं नवीन वर्ष आणि एकतीस डिसेंबर एक जानेवारीचं नवीन वर्ष याच्यामध्ये काहीतरी डिफरन्स आहे. आणि बघा काय ठरवा तुम्ही, एकतीस तारखेला जे आपण साजरा करतो तो जास्त महत्वाचा की पाडवा जास्त महत्वाचा? गुढी उभारा नका उभारू त्यात अडकायचं नाहीये. गुढी कुठली हवी आहे? सद्विचारांची गुढी हवी आहे, एक मनातली चैतन्याची गुढी हवी आहे. नाही तर बाहेर गुढी उभी करायची, त्या नवऱ्याला खिसा कापायचा त्याचा हजार दीड हजारला, आणि नाही त्या गुढ्या उभारायच्या. तसल्यापेक्षा आहे त्याच्यामध्ये समाधान माना, आहे तो आपलाच आहे. एक सद्विचारांची गुढी, एकमेकाला प्रेमाने राहावा. काय काय नवऱ्यांना गुरं येतं, त्यांना बायकांबरोबर नीट. आता येताना ॲटोमध्ये ती लेडीज, तिचं पण स्टोरी काय, ते तिच्या लग्नाला सोळा वर्ष झाले होते, चाललं होतं आमचं की सकाळी उठून पाच वाजता त्या लेडीजनी केवढं काम करायचं, आणि मग ठीक आहे बाबा, बाळ नाहीये किंवा छोटं बाळ आहे वगैरे, तर ते बाळ होण्यासाठी त्या लेडीजनं स्वतःच्या शरीरातले कॅल्शियम दिलेले असतात, रक्त दिलेलं असतं, स्वतःची एनर्जी दिलेली असते. आणि पूर्वी कसं होतं, पूर्वी जे आपण म्हणतो की खरंच आहे, पूर्वीच्या पण बायकांना आहार तसा होता, काटकपणा होता त्यांच्यामध्ये लाईफमध्ये. त्यामुळं आता कसं हायब्रिड आहे, म्हणजे अन्नात तेवढा कस नाहीये की पूर्वी होता, त्यामुळे लेडीज एवढ्या नाजूक आहेत. पूर्वीसारखं तुम्ही आता सांगूच नका. आणि एवढं मानसिक त्रास म्हणजे कामाचंही प्रेशर, घरातलंही प्रेशर करून तुम्हाला जर अपेक्षा असेल की बायकांनी घरी येऊन रात्री सगळं करावं, नाही होत. मला तर शक्यच नाही होत पॉसिबल. सकाळी पाच वाजल्यापासून हात चालू असतो, पाच सव्वा पाच पासून ते रात्री आठ पर्यंत, आठ वाजतात घरी यायला. तिथून पुढं काय अपेक्षा करता कामाची? हे समजून घेतलं पाहिजे. आमच्यात घेतात, भाजी वगैरे बनवतात, पण एक नवरा हा शेवटी नवराच असतो. त्याला म्हणजे आपण भात करायचं म्हणलं की याला भाकरी पाहिजे असते. आपण नुसतं काही काहीतरी डिश करायची म्हटलं की एकच भाजी करायची म्हटलं की याला चार भाज्या पाहिजे असतात. असे सगळेच प्रकारचे नवरे, तर थोडं समजून घ्यावं की वाटणी नका लावू तुम्ही की मी नाही का काम करत. एक जेंट्सनं काम करणं आणि एका लेडीजने काम करणं खूप डिफरन्स असतो. की त्यांना म्हणजे मुली एका वयाचे जर समजा जेंट्स आणि लेडीज घेतले तर त्यांच्या ह्याच्यामध्ये डिफरन्स असा येतो की तुमच्या शरीरामध्ये काही बदल झालेला नसतो, तुम्ही ॲज it is असता. पण लेडीजला कसं होतं की त्यांनी पूर्ण एक बाळ म्हणजे आई आई होण्यानंतर बाळ होणं, परत मग ते तिथं ते शरीराची झीज झालेली असते, एवढे वर्ष काम केलेलं असतं, हाडं झिजलेले असतात. आणि मानसिक तुम्हाला समजून घेणं, सगळ्यांना समजून घेणं, दोन घरांना एक मॅनेज करणं, याच्यात बायकांचे हाल झालेले असतात. सो अपेक्षा असते की नवऱ्याने त्या समजून घ्यावं, पण नवऱ्याने जर समजून नाही घेतलं तर तिनं कुठं जायचं? हा खूप मोठा विषय होतो. आणि हे चुकीचं आहे की तुम्ही तुमच्या बायकोला तर ॲटलीस्ट समजून घ्या की तुमच्या घरातले म्हणते म्हणून किंवा तुमच्या म्हणजे तिला सवय आहे का कामावर जायचं बायकांना, तर मग तिची घरातली कामं राहतात, मग ती पळते. मॅक्झिमम असं माझं नाही होत, मी कपडे धुते पण वाळत घालायला खूप म्हणजे जेंट्सला लावते, भांडी घासते, भाजी वगैरे करू लागतात, पण बाकी ते पण काय बऱ्याच लेडीजला नाही होत ते पॉसिबल, ते बाई लावतात. मग पगारातले तुझ्या बाई लावते. एवढंच जर तुम्हाला पुळका आहे तर का घरात मग करा कामं, किंवा जर पैसे पाहिजे असले तर कामं करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही बायकांना खायला घालता तर तिला घरात बसवा, ती करेल सगळी कामं, पैसे द्या तेवढे.
हातभार लावते ती तुमच्या संसारामध्ये, तुम्हाला वेळेला साथ देते, तर तुमचंही काम बनतं ना तिला मदत करणं, की तिची मापं काढणं हे नाही बरोबर होत. आज मी विरुद्ध बोलते तुमच्या, कारण सुरुवातीला मी तुमच्या बाजूने बोललेले आहे. तो असं वाटलं हा मुद्दा आहे. मग नवीन वर्ष आता चालू होताना नव्यानं सुरुवात करूया. आणि तुम्हाला आवडतात व्हिडिओ, छान सबस्क्रायबर्स वाढत आहेत, व्ह्यूज खूप येतात, लाईक्स येत आहेत आणि फेसबुकला पण छान मला रिस्पॉन्स आहे. जनजागृती म्हणजे मी फार कोण कोटी मो मोठी हुशार लागून गेलेलो नाही आहे. मी स्वतःच्या लाईफमधून येणारे अनुभव किंवा मला जे एक्सपिरियन्स येत राहिले आत्तापर्यंत, मी कशी घडले, मी माझ्या गोष्टीतून कसा मार्ग काढला, हेच घडलं. मी फक्त स्वतःचाच खरं करणं. मग आता ह्याला ज्यांना माझं कौतुक आहे ते काय म्हणतात, ती जिद्दी आहे, ती काहीतरी करून दाखवते. तर ज्यांना माझं कौतुक नाही ते काय म्हणणार, ती आडगी आहे, ती अशीच आहे. म्हणजे असं कोणाच्या म्हणण्यानुसार माझं लाईफ चेंज करायला I am not interested. So मला माहिती आहे, माझ्या मनाला माहिती आहे मी काय करते ते, that's enough. म्हणजे स्वतःला जेव्हा आरशात बघून आपल्याला स्वतःची लाज वाटत नाही तेव्हा तुम्ही बेस्ट व्हर्जन असता. This is your best version. ठीक आहे, मग चला, आली बस आमच्या आता. बाय, भेट बोलूया उद्या.